यानंतर राज्यातल्या शेतकरी नेत्यांमध्ये सुरू झालेल्या वाकयुद्धामध्ये आरोप प्रत्यारोपांसंदर्भातली बातमी बघणार आहोत. कारण सदाभाऊ खोत कोंबडीचोर आहेत असा सणसणीत आरोप आणि पलटवार राजू शेट्टी यांनी केलाय. सदाभाऊ खोत यांचं आंदोलन फसलंय, शेतकऱ्यांचा सहभाग नव्हता त्यामुळे ते पिसाळले आहेत असा टोला राजू शेट्टी यांनी सदाभाऊंना लगावलाय. त्याचबरोबर सदाभाऊ खोत आंदोलन केंद्र सरकार विरोधात करतायत की राज्य सरकार विरोधात की राजू शेट्टी विरोधात हे आधी ठरवा असंही राजू शेट्टींनी म्हटलेलं आहे. आणि माझी तीनशे एकर जमीन दाखवून द्या, ती विकून कडकनाथ मधील लोकांचे पैसे परत करतो असा सुद्धा आवाहन राजू शेट्टी यांनी केलेला आहे. असं आव्हान त्यांनी सदाभाऊ खोत यांना केलेलं आहे. त्यामुळे आता शेतकरी नेत्यांमधला वाद पुन्हा एकदा उफाळून आल्याचं पाहायला मिळालंय.
अशा फालतू ज्यांच्यावर कोंबडी चोरीचे आरोप आहेत, कडकनाथचे आरोप आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अशा फालतू लोकांच्या आरोपाकडे मी लक्ष देत नाही. अशा फालतू ज्यांच्यावर कोंबडी चोरीचे आरोप आहेत, कडकनाथचे आरोप आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अशा फालतू लोकांच्या आरोपाकडे मी लक्ष देत नाही.
या अगोदर सदाभाऊ खोत यांनी राजू शेट्टी यांच्यावर तोंडसुख घेतलेला आहे. राजू शेट्टी यांचा आता काजू शेट्टी झाल्याचं सदाभाऊ खोत म्हणालेले आहेत आणि या सगळ्यामध्ये त्यांनी राजू शेट्टींचा उल्लेख भंपक माणूस असा सुद्धा केलेला आहे. त्यामुळे या शेतकरी नेत्यांचे एकमेकांवरचे जर आरोप प्रत्यारोप बघितले तर राज्यातल्या शेतकरी नेत्यांना झालंय काय असा सवाल आता शेतकऱ्यांनाच पडेल, हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये.
राजू शेट्टी हा आता काजू शेट्टी झालेला आहे आणि मी तर म्हणेल की हा भंपक माणूस आहे आणि हा भरमिष्ट झालेला आहे. आणि भरमिष्ट झालेले भंपक माणसं प्रत्येक गावामध्ये ते जसं देवाला वळू रेडं सोडलेले असते ते तसा हा वळू रेडा आहे, त्याला आता शेतकऱ्यानं सोडून दिलेला आहे आणि तो आता कोणत्याही पिकात दिसेल तिथं हा खऱ्या अर्थानं आता तोंड घालायला लागलेला आहे. कशाला खोटं बोलायचं, केंद्रानं दूध भुकटी आयात केली. मी राजू शेट्टींना आव्हान देतो, अरे एक किलो जरी दूध भुकटी आली असेल तर मी राजकारणातनं संन्यास घ्यायला तयार आहे. आता करोनाच्या काळामध्ये सरकारनं कुणालाही परवाना दिला नाही, लायसन दिलं नाही, दूध भुकटीच आली नाही, परंतु नुसता कांगवा करत सुटायचं. कारण मी राजू शेट्टीच्या शाळेतला आहे, मला माहीत आहे तिथं गोबल्स नीतीचंच धडं शिकवलं जातात आणि त्याचा मी प्राध्यापक होतो, त्या शाळेचा मुख्याध्यापक होतो. त्यामुळं राजू शेट्टींनी आता आपल्याला भीक मागून आमदारकी मिळते का बघावं, आपलं पुनर्वसन होतंय का बघावं, जगण्याचं साधन बघत राहावं. आता बाकी भान.
आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्या सोबत आहेत. संदीप, सदाभाऊ खोत यांची भाषा आपण बघितली, त्यानंतर राजू शेट्टी यांची सुद्धा भाषा आपण बघितली. या शेतकरी नेत्यांना झालंय का असा प्रश्न या सगळ्या वक्तव्यानंतर पडताना दिसतोय.
आपण बघितलं संदीप राजगोळकर यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत, पण जर ह्या शेतकरी नेत्यांची जर वक्तव्य बघितली तर खरंच हे शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलेले नेते आहेत का असा प्रश्न आता पडल्या वाचून राहत नाही. कारण सदाभाऊ खोत यांची प्रतिक्रिया आपण बघितली, राजू शेट्टी हे भंपक आहेत, राजू शेट्टी हे काजू शेट्टी आहेत, राजू शेट्टी ह्या शेतकऱ्यांनी सोडलेला वळू आहे अशा प्रकारची खालच्या पातळीवरची भाषा वापरली. तर राजू शेट्टी यांनीही पलटवार करताना सदाभाऊ खोत कोंबडी चोर आहे, त्यांच्या आरोपांकडे लक्ष देण्याची गरज नाही अशा प्रकारची खालच्या स्तराची भाषा वापरलेली आहे. त्यामुळे शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू आहेत की एकमेकांचे हेवे दावे काढण्यासाठी हे सगळं सुरू आहे असाच प्रश्न आता निर्माण होतोय. त्यामुळे या सगळ्या आरोप प्रत्यारोपांमध्ये शेतकऱ्यांचा विषय कुठेतरी बाजूला राहतोय का हाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. यानंतर पुढची एक ब्रेक.